उमरगा तालुक्यातील नारंगवाडी परिसरात एका अल्पवयीन मुलाने समाज माध्यमांवर औरंगजेबाचे स्टेटस ठेवले. याच्या निषेधार्थ गुरुवारी वीस मार्च रोजी शिवप्रेमी तरुणांनी उमरगा लातूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. तब्बल तीन तास या आंदोलनामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केला. नारंगवाडी परिसरातील एका अल्पवयीन तरुणाने व्हॉट्सॲप आणि इन्स्टाग्रामवर औरंगजेबाचे स्टेटस ठेवल्याची माहिती स्थानिक शिवप्रेमी तरुणांना मिळाली. राज्यभरात औरंगजेबाच्या कबरीवरून निर्माण झालेल्या वादंगाच्या पार्श्वभूमीवर या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला. शिवप्रेमी तरुणांनी तातडीने तरुणावर कारवाईची मागणी करत गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता रास्ता रोको आंदोलन सुरू केले. रस्त्यावर टायर जाळून निषेध नोंदवण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आंदोलकांशी संवाद साधला. आंदोलकांचा रोष पाहता पोलिसांनी आरोपी अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकांनी त्या तरुणावर सर्वांसमोर जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर संबंधित तरुणाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उभे राहून सार्वजनिक माफी मागितली. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि महामार्गावरील वाहतूक सुरू सुरू झाली. या घटनेवर बोलताना पोलीस उपविभागीय अधिकारी सदाशिव शेलार यांनी सांगितले, हा प्रकार संवेदनशील असला तरी पोलिसांनी तातडीने परिस्थिती हाताळली. समाज माध्यमांवरील कोणत्याही वादग्रस्त पोस्टमुळे जनभावना दुखावल्या जात असतील तर अशा प्रकरणावर कठोर कारवाई केली जाईल. तसेच नागरिकांनी संयम बाळगावा आणि कायदा हातात न घेता पोलिसांनी सहकार्य करावे. या घटनेत सर्वच शिवप्रेमी तरुणांनी अत्यंत संवेदनशील पद्धतीने हे आंदोलन हाताळले असून त्यांनीही सहकार्य केलं असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावेळी शिवप्रेमी तरुण अण्णासाहेब पवार यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना सांगितले, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे प्रेरणास्थान आहेत. औरंगजेबासारख्या क्रूर कर्म्याचा उदो उदो करणाऱ्या पोस्ट आम्ही सहन करणार नाही. मात्र अल्पवयीन असलेले त्या तरुणाने केलेल्या चुकीची जाणीव ठेवून त्याने सर्वांसमोर दिलेल्या माफी आम्ही स्वीकारली. यापुढे अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलावीत.
पोलिसांनी अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतले असून त्याच्यावर बाल न्याय कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार आहे. तसेच समाज माध्यमांवरील गैरप्रकार रोखण्यासाठी जनजागृती म्हणून यावेळी उमरगा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी माहिती देताना समाज माध्यमांबद्दल तसेच पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या की उमरगा तालुका हा शांत, संयमी, सर्व समाजाच्या रीतिरिवाजांचा मान सन्मान राखून जीवनाचा गाडा ओढणारा अशी स्वच्छ सुंदर प्रतिमा असलेला तालुका आहे. उमरगा तालुक्यातीच जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात नाव कमवलेलं असून या चारित्र्य संपन्न वातावरणाला काही वाईट प्रवृत्तीच्या समाजकंटकांमुळे कलंक लागू नये याकरिता तालुक्यातील तमाम सर्व जाती धर्माच्या समुदायाच्या लोकांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. तालुकावासियांनी जातीय सलोखा अबाधित राखण्याकरिता एक पाऊल कायम पुढे ठेवून चालल्यास उमरगा पोलीस प्रशासन तालुक्यातील सर्वच पोलीस या दहा पावलाचं योगदान देऊन सर्व धर्मियांचं संरक्षण करण्याकरिता चोवीस तास डोळ्यात तेल घालून सेवा देण्याचं काम करेल असे आवाहन त्यांनी सांग केले. यानंतर बोलताना पुढे म्हणाल्या की तालुक्यातील सामाजिक आरोग्याला धोका निर्माण होईल किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा आक्षेपार्ह फोटो व पोस्ट फॉरवर्ड करू नये. असे फोटो किंवा मजकूर कोणी पोस्ट केले तर याची पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी. जातीय सलोखा अबाधित ठेवावा. आरडाओरडा, गोंधळ, अचानक रास्ता रोको, टायर जाळणे असे विध्वंसक प्रकार करून कायदा हाती घेऊ नये. अफवांवर विश्वास ठेवू नये. शांतता कायम राखावी. जे कोणी सार्वजनिक शांतता व सामाजिक सलोखा धोक्यात आणण्याचा प्रयत्न करेल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.